नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी, 15 फेब्रुवारीनंतर या नागरिकांना मिळणार नाही रेशन, तुम्हाला मिळणार की नाही याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन धारकांसाठी ही महत्त्वाची बातमी काय आहे व 15 फेब्रुवारीनंतर कोणत्या नागरिकांना रेशन मिळणार नाही ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ration card update, रेशनधारकांसाठी महत्त्वाची बातमी, 15 फेब्रुवारीनंतर या नागरिकांना मिळणार नाही रेशन, तुम्हाला मिळणार की नाही जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. केंद्र सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. या योजनांमध्ये नागरिकांना आर्थिक मदत मिळते. केंद्र सरकारने अशीच एक योजना राबवली आहे. या योजनेत नागरिकांना स्वस्त दरात रेशन देखील या ठिकाणी दिले जाते. त्यासाठी त्यांना Ration Card देखील दिले जाते. नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट अंतर्गत Ration Card देण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत सरकार सर्वसामान्य नागरिकांना मदत देखील करते. गरीब कुटुंबातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू हे कमीत कमी किमतीत या ठिकाणी दिले जातात. देशातील सर्व राज्यांमध्ये ही योजना लागू करण्यात आली आहे. कोट्यावधी लोक या योजनेचा लाभ घेतात आणि या योजनेत आता काही लोकांना फेब्रुवारी महिन्यात रेशन मिळणार नाही. केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी गाईडलाईन जारी केल्या आहेत. या योजनेत आता 15 फेब्रुवारी नंतर या रेशन धारकांना लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने रेशन कार्ड धारकांना ई-KYC करणे अनिवार्य केले होते. त्यामुळे ज्या लोकांनी ई-KYC केलेले नाही त्यांना रेशन या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे रेशन कार्ड धारकांना ई-KYC करणे हे देखील या ठिकाणी आवश्यक आहे. ई-KYC केल्यामुळे बनावट Ration Card कोणाकडे आहेत याची माहिती या ठिकाणी मिळते. त्यामुळे त्यांचे Ration Card या ठिकाणी रद्द होते. यामुळे ई-KYC केले नसेल तर तुम्हाला लगेच या ठिकाणी ई-KYC करावं लागणार आहे. तुम्ही तुमच्या घराजवळच्या अन्न पुरवठा केंद्रात जाऊन ई-KYC करू शकता. तुम्ही ऑनलाईन देखील ई-KYC करू शकता. बघा मैत्रिणीनो, मित्रमैत्रिणीनो, ई-KYC म्हणजे नेमकं आहे तरी काय? ई-KYC म्हणजे तुमच्या माहितीत पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. जर तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेतला आहे तर त्यासाठी ई-KYC करणे हे गरजेचे आहे. तुमचे अपडेट कागदपत्र, माहिती कागदपत्र सादर करणे गरजेचे आहे. यामुळे ग्राहकांची माहिती जमा करणे सोपे जाणार आहे. त्यामुळे ग्राहकांना योग्य ते रेशन या ठिकाणी त्यांना दिले जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने Ration Card धारकांसाठी ही महत्त्वाची अपडेट आहे. येत्या 15 फेब्रुवारीनंतर या नागरिकांना आता रेशन मिळणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.